मिसळ जी आज इकडे मिळाली ना, ती गेल्या बऱ्याच वर्षांमध्ये मी अशी मिसळ खाल्ली नव्हती, बऱ्याच वर्षामध्ये. हा खरंच. आणि तुम्हाला जर वाटत असेल ना की मी फक्त माझ्या व्हिडिओसाठी हे बोलत आहे, तर तुम्ही स्वतः इथे या आणि स्वतः तुम्ही ट्राय करा. शिवशंभो वडापाव सेंटर. वडा आणि वडापाव हा तर अप्रतिम आहेच इकडला, पण आणखीन एक मस्त आपण म्हणतो ना चेरी ऑन the topping, ते तुम्हाला दाखवतो मी या लोकेशनचा. व्हाळ जातो पावसाळ्यामध्ये ना, गरम वडापाव, गरम चहा आणि असा सुंदर एक व्हाळ, आणखीन काय हवंय.
ते दीड वर्ष झाली.
अच्छा, याच्या अगोदर दुसरीकडे होता.
आणि धाबेला अठ्ठावीस वर्ष झाली.
कुठे होता?
आंबेड बुद्रुक, संगमेश्वर, आंबेड आंबेड बुद्रुक.
अंबडमधला. अच्छा, वरला तुम्ही अगोदर होता. जात आहेत बऱ्याच ठिकाणी काय असतं काका की पीठ खूप जास्त लावतात आणि आतमध्ये ब- ब- भाजी वगैरे कायच नसते. मिसळ आहे, हा वडा आहे, ही मिसळ आहे, दिसायला एकदम मस्त
कुठं पाऊस आता? पाऊस आज आज गेलाय.
मस्त, खरंच सुंदर.
तुझं झालं नाही ना तुझं?
बघा काय भारी वाट. आपण खाल्ली एक मिसळ, एक एक्स्ट्रा पाव, एक सिंगल वडा, एक चहा, या सगळ्या गोष्टीचं मिळून किती पैसे झाले असतील मला सांगा. सेवन्टी सेवन, सत्याहत्तर रुपये झाले. आणि चॅनलवर जर नवीन आहात तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा, कारण कोकणातले किंवा कोकणातल्या माणसांच्या आयुष्यातले असे सुंदर सुंदर क्षण, सुंदर सुंदर गाव गजाल्या हे तुमच्यापर्यंत नेहमीच पोहोचवत असतो.